आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
आज मोहोळ तालुका सकल मराठा समाजाची ममता टॉकीज या ठिकाणी मिटिंग झालेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये जे मोहोळ तालुक्यातील मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी वंशावळ कशी जुळवायची, कागदपत्र पुरावे कसे शोधायचे, त्यानंतर पुढची प्रक्रिया कशी करायची या अनुषंगानं एक कुणबी दाखला कमिटी स्थापन करण्याच्या अनुषंगानं निर्णय झाला आहे. त्याच्यामध्ये काही कुणबी अभ्यासक म्हणजे तालुक्यात ज्यांनी चांगल्या पद्धतीने या कुणबी दाखल्यांचा अभ्यास केला आहे आणि काही राजकीय व सामाजिक कार्यकर्ते यांना त्या कमिटीमध्ये घेण्यात आले. त्या अनुषंगानं तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी त्या कुणबी कमिटीशी संपर्क साधायचा आहे आणि कुणबी दाखले आणि जात पडताळणी या अनुषंगानं विधानसभा सदस्य आणि लोकसभा सदस्य यांच्याकडे पाठपुरावा करून समन्वय बैठक एकत्रित कशी लाव लागेल या अनुषंगानेही निवेदनं दिली गेली दिली गेलेली आहेत आणि प्रयत्नही चालू आहेत. तर तालुक्यातल्या तमाम लोकांना एकच आवाहन आहे की आपल्या गावातलं रेकॉर्ड तपासलं पाहिजे, आपल्या गावातल्या कुणबी पुरावे तपासले पाहिजे, त्यानंतर वंशावळी जुळवल्या पाहिजे आणि त्या करण्यासाठी या मोहोळ तालुका कुणबी दाखला कमिटी यांच्याशी चर्चा केली पाहिजे. त्यांचे मोबाईल नंबर आणि नावं ही आपल्या सकल मराठा समाज मोहोळ तालुका या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरही देण्यात येतील आणि समन्वयकही तुम्हाला या संदर्भात माहिती सांगतील. जास्तीत जास्त दाखले काढावे आणि जास्तीत जास्त की एकच आवाहन सर्व सकल मराठा बांधवांना.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.